मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारनं एकूण तीन जी आर काढलेले आहेत. जी आर आता जसं तारीख पे तारीख आहे तसं जी आरवर जी आर आहे, परंतु पैसे वितरण झालेलं आहे, त्या खात्यात जमा झालेले आहेत. त्याच्यामुळे उद्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जो काय हप्ता आहे तो जमा होऊ शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी एक अपेक्षा आहे, ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये एक साधारणतः दीड कोटी महिलांना उद्या पैसे मिळतील आणि राहिलेल्या महिलांना परवा पैसे मिळतील. लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाची अपडेट, ज्या महिला आहेत अकराव्या हप्त्याची वाट बघतायत त्या महिलांना रोज नवीन नवीन तारीख सांगितली जाते आणि एक दोन जी आर आले होते, आता परत तिसरा जी आर आलाय, म्हणजे एकूण तीन जी आर आलेले आहेत आणि या तीन जी आरातून पैसे त्या खात्यातच आहेत. मग तुम्ही सरकार म्हणून लाडक्या बहिणीला वाट का पाहायला लावताय? सुट्टीचा दिवस आहे, शनिवार रविवार नाहीये, सुट्टी पण नाहीये, मग तुम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे का बरं वाटप करत नाहीयेत? तर सरकार विलंब करतंय. ताईनो दादानो, हे पैसे सरकारकडे जमा झालेत, महिला बालविकास खात्याकडे ते आलेले आहेत, त्यांचं काम आहे आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे वितरित करणं. तर उद्या तीस तारीख आणि परवा एकतीस हे दोन दिवस या मे महिन्याचे राहिलेले आहेत. मग आता या महिन्यामध्येच लाडक्या बहिणीला तुम्ही हप्ता द्या आणि जर तुम्हाला द्यायचा नसेल तर मग जूनमध्ये देऊ शकता, पण मे आणि जून दोन्ही पैसे द्या. एप्रिल महिन्यासारखं तुम्ही करू नका. एप्रिल महिन्याचे पैसे लाडकीला तुम्ही त्या ठिकाणी मे महिन्यामध्ये दिले आणि आता मे महिन्याचे पैसे जूनमध्ये द्या असं अजिबात करू नका. मग तुम्ही जी आर काढून त्याचा फायदाच काय? लाडक्या बहिणी योजनामध्ये तुमचा मे महिन्याचे पंधराशे रुपये तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहेत? लवकरच पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. एक सकाळी ज्या कुठल्या महिला असतील पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड, त्यांची पडताळणी अजिबात झाला झाली नाही, होणारही नाही. मग त्यांना सुरुवातीला पैसे मिळतील. जसं आत्तापर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा झाले त्याच प्रकारे त्याच खात्यात, वेगळ्या कुठल्याही खात्यात येणार नाही. मग तुमचं खातं कुठल्याही बँकेचं असू द्या, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होतील. पी एम किसान नमो शेतकरीचा लाभ घेत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पाचशे रुपये जमा होतील. चेक करायचं उद्या लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे? ज्या महिला पात्र आहेत, ज्यांना आत्तापर्यंत दहावा हप्ता मिळाला आहे, अशा सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं आजचंच, योजना बंद होणार नाही, हे पैसे सुद्धा मिळणार आहे. जो काय अर्थसंकल्प मांडला होता त्या विविध निधीची तरतूद केली जाते वेगवेगळ्या खात्यासाठी, त्यातून एखाद्या खात्याला पैसे लागत असतील तर मग ती पैसे एखाद्या वेगवेगळ्या खात्यातून ते वेगवेगळ्या खात्याकडं त्याचं हस्तांतर केलं जातं. त्यामुळे लाडक्या बहिणीला आम्ही कुठल्याही खात्याचा त्या ठिकाणी निधी देत नाही आहे. तो लाडक्या बहिणीचासाठीच वैयक्तिक निधी ठरलेला असतो योजनेसाठी देण्यासाठी, तर पैसे देतात आणि लाडक्या बहिणीला कधीही पैसे तुमच्या खात्यात येतील. दोनच दिवस राहिलेले आहेत, उद्याचा तीस तारीख, त्यामुळे उद्या आणि परवा लाडकीला पैसे येतील. तिसरा जो जी आर काढलेला आहे सरकारने, हा सुद्धा निधीचं वितरण करण्यासंदर्भात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला खुशखबर आहे, कधीही तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आता एक कमेंट करा, ज्या महिलांना दहावा हप्ता नाही मिळाला अशा ज्या कुठल्या ताई असतील त्या ताईने पटकन कमेंट करायची आहे आणि तुमचा जिल्हा सांगायचा आहे. काही टेक्निकल इश्यूमुळे आले नसेल तर तुम्हाला तीन हजार मिळतील, बाकी सर्व महिलांना रेग्युलर पंधराशे मिळतील आणि पी एम किसान नमो शेतकरी महिलांना पाचशे मिळतील. ज्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत, अपात्र झाल्यात, अशा ज्या कुठल्या महिला असतील त्यांना एक रुपयाही मिळणार नाही. इथून पुढे आता कुठल्याच महिलांना मिळणार नाही. अनेक महिलांचा प्रश्न आहे की एकवीसशे रुपये द्यायला सांगा सरकारला, तर सरकार तुमचे पंधराशे द्यायला सध्या वेळ करतं. सरकारकडे पैसे नाहीत हा भाग अजिबात नाही, सरकारकडे पैसे. महाराष्ट्र सरकारने तर आत्ता योजना सुरू केली, इतर राज्य आहे ज्या राज्याची महाराष्ट्रासारखी परिस्थिती सुद्धा नाही. महाराष्ट्राचं त्या ठिकाणी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती खूप चांगली आहे, तरीही महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देण्यासाठी टाळाटाळ करते, उशीर लावते. जो जी आर आहे दहा तारखेपर्यंत देऊ म्हटलंय, अजूनही लाडकीला पैसे आले नाहीये. त्यामुळे सरकार एक चालढकलपणा करतं का? लाडक्या बहिणीला पैसे का बरं मिळत नाही? तीस हजार रुपये लाडक्या बहिणीला मिळणार आहेत, म्हणजे साधारणतः तीस हजारापासून ते पन्नास हजार पैसे मिळतील, काही महिलांना पाचशेच मिळतील. आता त्याच्या संदर्भात सुद्धा महिलांचं म्हणणं आहे की कधी आम्हाला लोन मिळणार आहे, अजून सरकारने कारवाई केली नाही. जसं सरकार त्या संदर्भात महत्त्वाची कारवाई करेल, त्यांचे काही टप्पे ठरेल, त्याच्यानुसार मग तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे ते जमा होतील. उद्याच्याला लाडक्या बहिणीला जे पैसे आहेत ते नक्की मिळतील. ठीक आहे, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर करून द्या, कारण रोज महिला रोज नवीन, कालच सांगितलं होतं की काल लाडक्या बहिणीला पैसे मिळतील, आज लाडक्या बहिणीला पैसे मिळतील, परंतु सरकारने नुसतं जी आर काढलेत, पैसे देण्यासंदर्भात टाळाटाळ चालू आहे. पण शक्यतो तुम्हाला उद्याच्याला पैसे मिळतील, राहिलेल्या महिलांना परवाच्याला पैसे मिळतील. पैसे तुमच्या खात्यात येतील. सध्या तुमचा आधार लिंक ॲक्टिव्ह आहे का चेक करा, तुम्ही पात्र आहात का चेक करा आणि एकशे एक्क्याऐंशी नंबरला कॉल करा. म्हणजे तीस हजारापासून ते पन्नास हजार चाळीस हजारापर्यंत लाडक्या बहिणीला त्याचं लोन मिळणार आहे. एक रुपया भरायची आवश्यकता नाही. जसे तुम्हाला जे हप्ते मिळत आहेत ते बँक ऑटोमॅटिक लाडक्या बहिणीतून कट करेल आणि एक रकमी तुम्हाला कुठंतरी काहीतरी थोडंसं कामाला हे पैसे येतील. त्यामुळे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीनो ताईनो हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. काळजी करू नका, पैसे येत आहेत तुमच्याकडे. महिला वाली जे खातं आहे त्यांचं, त्या खात्यातून इतर तुम्हाला डीबीटी परंतु डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यात येतात, त्यामुळे ते पैसे हस्तांतर झाले, कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे येतील. आता सरकार का बोलत नाही? बघा, मे महिना आहे, या मे महिन्याचे आज एकोणतीस तारीख आहे, उद्या तीस आहे आणि परवा एकतीस तारीख आहे. आता हे दोनच दिवस आहेत, तर सरकारने या दोन दिवसात लाडकीला पैसे द्यावा. ठीक आहे ताईंनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात.